द्या मोहिल शेठ, मोहिल शेठ, आजच्या जगात तुमचाच बकासूर नाही. हे जे चाललेलं आहे का नाही हे बरोबर नाही. हे स्वयंसेवक घ्या सर.
मित्रांनो, सर्वांनी बघितलंच असेल, सोशल मीडियावरती अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत. पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्या मैदानामध्ये बकासूरसाठी त्या समालोचकाने वापरलेले शब्द काय होते. मित्रांनो, त्याचा जाहीर निषेध करणं योग्य आहे, परंतु चुकीच्या व्यक्तीचा जाहीर निषेध नाही झाला पाहिजे. मित्रांनो, त्या एका आय डीवरून प्रताप तात्या झांजुर्णे यांचा फोटो व्हायरल झालेला आहे की ते शब्द या समालोचकाचे होते, परंतु असं नाही मित्रांनो. ते अतिशय चांगल्या पद्धतीने समालोचन करतात आणि त्यांच्या तोंडातून असे चुकीचे शब्द येणं शक्यच नाही मित्रांनो. ह्या आय डीवरून ती पोस्ट व्हायरल झालेली आहे. कृपया करून ही पोस्ट कोणी पसरवू नये, कारण आपल्यामुळे एका चुकीच्या व्यक्तीचा प्रचार होतोय आणि चुकीच्या व्यक्तीला ते भोगायला लागेल, असं काय करायला नको मित्रांनो. बाकी ती झालेली गोष्ट आहे ती अतिशय चुकीची आहे आणि तो कोण समालोचक असेल त्याने हे शब्द आपल्या बकासूरसाठी नव्हते वापरायला पाहिजे. आणि काय बोलला बघा अजून पुढे तुम्ही.
हा दुनिया बघा, दुनियानी काय काय मसरं पाळले ते होय का गाया पाळल्या ते?
हे असे शब्द आहेत, परंतु मित्रांनो असू द्या, आपला बकासूर आपल्यासाठी देव आहे. अनेक लाखो करोडो चाहते आहेत बकासूरचे. येणाऱ्या काळामध्ये बकासूर त्यांना चांगल्याच प्रकारे उत्तर देईल आणि जी झालेली गोष्ट आहे ती अत्यंत चुकीची आहे. तो असू द्या, तो समालोचक, त्याचं नाव देखील समोर येईल आणि आशा आहे की तो देखील बकासूरची माफी मागेल आणि मोहिल शेठची देखील माफी मागेल. आणि मित्रांनो, बकासूरचे अनेक फॅन आले होते मैदानात बकासूरला पाहण्यासाठी, त्यांना देखील हसुडानं मारहाण झालेली होती या मैदानामध्ये.
लढत लढत झाली.
हे शब्द आहेत आपल्या बकासूरसाठी. काय चुकीचं केलेलं आहे या मैदानामध्ये?
ज्यांनी ज्यांनी आता झेंडा नाचिवला, ज्यांनी ज्यांनी झेंडा नाचिवला त्यांना म्हणावं आता बघा.
मित्रांनो बघितला का, हे काय बरोबर वाटलंच नाही या मैदानामध्ये.
हा, काय झालं ते बी बघा. अरे इथं तसं चालत नाही.
असू द्या, बकासूरसाठी आलेले लांबून सगळे झेंडा नाचवणार, शेवटी खेळ आहे, खेळामध्ये हे सर्व चालतं. परंतु तुम्ही ज्या प्रकारे शब्द वापरले त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व बकासूर फॅन आणि बाकी इतर नंदीसुद्धा, नंदीचे फॅन असतील त्यांना खूप वाईट वाटलं. म्हणजे एका समालोचकाकडून, समालोचक म्हणजे समालोचक म्हणजे मित्रांनो एक फोर्थ पिलर म्हणून त्याची ओळख आहे.
आणि समालोचक त्याच्या शैलीतून, त्याची एक कला आहे, त्या कलेतून त्या बैलाची स्तुती करत असतो. परंतु मित्रांनो, निंदा करणं एखाद्याची हे अतिशय चुकीचं आहे. आणि काय एक मैदान तर हरलाय, बारा हिंदकेसरी असाच नाही झाला एक नंबरचा मान करून. आणि जे मैदान होतं पुसेगावचं, त्या मैदान देखील दोन हजार बावीसला याच बकासूरने मोठा सोन्या पन्नास पन्नासच्या गाळ्यात पळून गाजवलेला आहे आणि एक नंबरचा मान पटकवलेला होता, हे लक्षात असू द्या. आणि काय कालचा दिवस होता, एक बॅड दिवस असतो तो असं समजू आम्ही. उद्यापासून परत चालू होईल तेच मैदान, तोच खेळ. आणि बकासूर काय खचणारा नाही. आज हरला म्हणून उद्या हरला असा नाही. आणि हरला तरी आम्ही बकासूरच्या पाठीशी कायम उभंच राहू. आणि बाकी सर्व माझ्या चाहत्यांना विनंती आहे की ती फक्त चुकीची पोस्ट आहे प्रताप तात्या झांजुर्णे यांची, ती चुकीची पोस्ट चुकीच्या प्रकारे पसरवू नका, कारण सोशल मीडियावरती बऱ्याच प्रमाणात ती पोस्ट व्हायरल झालेली आहे. आणि आपल्याकडून एका चुकीच्या माणसाला, चुकीच्या माणसावरती आरोप नाहीत लागाय पाहिजे.
हा दुनिया बघा, दुनियानी काय काय मसरं पाळले ते होय, का गाया पाळल्या ते?
ही अशी वागणूक या मैदानामध्ये देण्यात आलेली होती. असू द्या, तो एकच समालोचक होता, बाकी आपले सर्व समालोचक जाणते समालोचक होते, त्यांना सर्व माहिती होतं काय असतं मैदान, कसं असतं मैदान. त्यामुळे त्यांच्या तोंडातून हे शब्द कधीच येणार नाहीत आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे समालोचन करतात. परंतु असू द्या, काय द्यावा, झाला गेला दिवस संपलं. बकासूर याला नक्कीच पुढच्या मैदानामध्ये किंवा येतं ह्याच्यानंतरचा हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर करूनच उत्तर देईल. कारण ज्या ज्यावेळी बकासूरवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं, बकासूर संपला, बकासूरची गाडी मारली, हे शब्द होते. असू द्या, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच बकासूर ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी करून दाखवेल. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये एक टॉपच्या पायऱ्यामध्ये पळेल आणि मोठ्या फरकाने गाडी मारेल आणि एक नंबर फरकानेच गुलाल घेईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, खचून जाऊ नका बकासूर प्रेमी सर्व. आणि असू द्या, जे झालं ते झालं, आता काय पुढच्या मैदानाची वाट बघूया. आणि मित्रांनो, एखादा पुढचा पायरा तुम्ही सुचवा, जेणेकरून मोहिल शेठ असेल, मामा असेल, ते बकासूरसाठी एक चांगला पायरा करतील आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये एक नंबर करून गुलाल करेल.